हॅलो गायज, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे भरली वांगी. तर बघा, त्यासाठी मी इथे चार वांगी घेतलेली आहेत. ही पिंक कलरची वांगी आहेत, ती मी धुवून स्वच्छ घेतलेली आहेत. आणि तुम्ही जर म्हणजे तुम्हाला ही भरली वांगी बनवायची असतील तर तुम्ही शक्यतो जी पांढऱ्या कलरची म्हणजे पांढरा हिरवा दोन्ही कलर असे मिक्स अशी जी वांगी असतात, ज्याला काटे असतात, काटेरी वांगी, ती घ्या तुम्ही. तर ती खूप चवीला छान असतात, त्याची म्हणजे चव खूप छान लागते. तर तुम्हाला अवेलेबल झाली तर तुम्ही ती घ्या, तुमची खूप छान भाजी होईल. पण आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये इझिली ती वांगी अवेलेबल होतात, पण इकडे कोचीमध्ये ती वांगी म्हणजे नसतात, इकडे भेटत नाहीत ती. इकडे जी भेटली मला ही पिंक कलरची इकडे अशीच असतात, तर ती मी घेतलेली आहेत. तर चला मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, आता मी ती वांगी चिरून घेणार आहे, कारण तुम्हाला म्हणजे तुम्ही जी वांगी घेताय ती आधी आतून व्यवस्थित चिरून बघून घ्या तुम्ही की कुठलं वांगं जे आहे ते म्हणजे तुमचं खराब आहे का किंवा काय. तर खराब असेल तर तुम्ही ते घेऊ नका, व्यवस्थित आधी चेक करा. आणि तुम्हाला अशी वांगी चिरून पाण्यामध्ये ठेवायची आहेत, नाही तर आतून ती काळी पडतील, ह्यात याकडे मात्र लक्ष द्या. पण शक्यतो तुम्ही आधी वाटण वगैरे करून घ्या, पूर्ण मसाला रेडी करा आणि मग शक्यतो चिरली तरी चालतील. तर इथे बघा, मी वाटण तयार करण्यासाठी एक इंच अद्रकचा तुकडा आणि लसणाच्या पाकळ्या पाच सहा घेतलेल्या आहेत. इथे हे हिरवे शेंगदाणे आहेत ते घेतलेत. इथं सुकं खोबरं थोडं आहे आणि जिरा आहे. तर ह्याचं वाटण आता मी तयार करणार आहे. तर हे त्यासाठी आपल्याला थोडं आधी भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी एका कढईमध्ये आता हे सुकं खोबरं आणि जे आपण शेंगदाणे घेतले होते ते आपण भाजण्यासाठी इथे टाकणार आहे. कारण हे दोन्ही पण म्हणजे समान वेळेला व्यवस्थित भाजले जातात, असं काही नाही की सेपरेट भाजलं पाहिजे. तुम्हाला हवं तर तुम्ही सेपरेटही भाजू शकता, पण एकाच वेळी दोन्ही व्यवस्थित भाजू शकतात. तर आपण लो म्हणजे लो फ्लेमवरती ह्या दोघांना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जास्त पण भाजायचं असं करपायची गरज नाही आहे, पण थोडं थोडं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील एक कच्चापणा फक्त निघून जाण्यासाठी. तर इथे बघा, भाजून झालेलं आहे आणि आता गार झाल्यानंतर मी हे वाटण म्हणजे वाटून घेत आहे. तर इथं बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण शेंगदाणे आणि सुकं खोबरं भाजून घेतलं ते, जे आपलं अद्रक लसूण घेतलं होतं ते आणि एक चमचा जिरं इथं घालत आहे आणि हे वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर इथे लक्ष द्या की आपल्याला या वाटणामध्ये अजिबात एक थेंबही पाणी घालायचं नाही आहे. बिना पाण्याचं आपल्याला हे सुकं सुकं वाटण करून घ्यायचं आहे, कारण हे वाटण जर तुम्ही पाणी घालून ओलं केलं तर तुमच्या वांग्यामध्ये भरता येणार नाही आहे, ते असं पातळ झालं की, त्यामुळे आपल्याला सुकंच लागणार आहे.
तर त्यामुळे ते थोडं थोडं जाडं असं होईल, पूर्ण बारीक होणार नाही आहे पाणी न घातल्यामुळे. तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर इथे बघा आता आपण काय काय घेतलेलं आहे. तर हे जे आपण मगाशी वाटण केलं ते लाल तिखट, हळद, मीठ, बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे आणि कोथिंबीर. आणि इथे मी एव्हरेस्टचा किचन किंग मसाला वापरणार आहे. ह्याने आपल्या भरल्या वांग्यांना खूप छान चव येणार आहे. तर बघा चला आपण सुरुवात करूया. तर इथं मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे त्याच्यामध्ये सारण बनवणार आहे म्हणजे वांग्यामध्ये भरायला ते आपण आता तयार करूया. तर इथे मी त्या सारणा म्हणजे म्हणजे त्या वाटणामध्ये एक चमचा हळद, लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, म्हणजे तुम्हाला कितपत तिखट तुम्ही खाता वगैरे त्यानुसार. एक चमचा मीठ, मीठही तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, कोणी कमी खातं कोणी जास्ती त्यानुसार. आणि मी इथं पहिल्यांदा दाखवायला विसरले, पण एक चमचा मी याच्यामध्ये धना पावडर घालत आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा आपण याच्यामध्ये घालायचा आहे. तर बारीक चिरलेला कांदा यूज करताना तुम्हाला असं वाटेल की ह्या सारणामध्ये जास्त होईल, पण आपण आपण म्हणजे फोडणीमध्ये कांदा यूज करणार नाही आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट सारणामध्येच घालणार आहे. आणि मी थोडंसं याच्यामध्ये नकळत तेल घातलं होतं, का तर फक्त बाइंडिंग येण्यासाठी, म्हणजे आपल्याला ते सारण त्या वांग्यामध्ये व्यवस्थित भरता यावं यासाठी. तर इथे बघा जी मी वांगी चिरून पाण्यामध्ये टाकलेली होती ती अजिबात काळपट झालेली नाही आहेत. तर ती आपण आता सगळी व्यवस्थित भरून घेऊया. आणि इथे मात्र लक्ष द्यायची गरज आहे तुम्हाला, कारण जेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये सारण भरताय तर व्यवस्थित दाबून दाबून भरा, म्हणजे जरी तुम्ही तुमची वांगी म्हणजे शिजवली वगैरे तरी त्याच्यामधील वांग्यामधील सारण बाहेर बाहेर यायला नको अशी तुम्ही व्यवस्थित दाबून त्यांना भरा. आणि म्हणूनच जेव्हा आपण सारण तयार करतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं तेल घाला, म्हणजे त्याच्यामध्ये एक असा चिकटपणा किंवा एक असं बांधून ठेवण्याचं एक म्हणतो ना आपण, बाइंडिंग येण्यासाठी गरजेचं आहे. बाकी बघा वांगी भरून झाल्यानंतर थोडंसं सारण शिल्लक राहते, ते राहू द्या, कारण आपल्याला ग्रेव्ही टाईप बनवायचं आहे. कारण पूर्ण जर आपलं जे सारण आहे ते वांग्याच्या आतमध्ये राहिलं तर वांगी सुकी सुकी होतील, तर त्यासाठी आपण हे थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे. तर चला आपण सुरुवात करूया फोडणीला. तर इथं मी एक कढई घेतलेली आहे, आता त्याच्यामध्ये तेल घालूया. तर म्हणजे इथं तुम्ही चार पाच चमचे जरा म्हणजे जास्तच घातलं तरी पण चालेल, असं काही गरजेचं नाही आहे की जास्त घालावं कमी घालावं. आणि थोडेसे ह्या चार पाच पानं कढीपत्त्याची घालते, तुमच्याकडे नसेल नाही घातलं तरीही चालेल, ऑप्शनल आहे. आणि त्याच्यामध्ये ही भरलेली वांगी आपण टाकूया. तर इथे बघा इथे गॅसची फ्लेम हाय आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला ती वांगी टाकायची आहेत, तर जास्त हलवायची पहिल्यांदा गरज नाही आहे.
कारण तुम्ही पहिल्यांदाच जर जास्त हलवली तर त्यातून त्यातील जे सारण आहे ते बाहेर निघू शकतं तुमचं. त्यामुळे तसंच हाय फ्लेमवरती ठेवून तुम्हाला एक मिनिटभरासाठी किंवा अर्ध्या मिनिटासाठी तुम्हाला झाकण ठेवायचं आहे. आणि लगेचच मग झाकण काढून तुम्हाला अशी सगळ्या बाजूनी वांगी अशी भाजून घ्यायची आहेत. म्हणजे तेलामध्ये तुमची जी वांगी आहेत ती बाहेरून भाजली पाहिजेत म्हणजे व्यवस्थित, म्हणून त्यांना थोडं थोडं असं पलटत पलटत तुम्हाला ती थोडी हाय फ्लेमवरती तेलामध्ये भाजून घ्यायची आहेत. आणि मग नंतर त्याच्यामध्ये आपण म्हणजे व्यवस्थित भाजत आली, तुम्हाला असं वाटायला लागलं की आता बाहेरचं जे वांग्याचं म्हणजे काय म्हणू शकतो आपण त्याला की जे काळं काळं असतं वगैरे, तर ते भाजत आलं पाहिजे असं तुम्हाला दिसलं की मग तुम्ही आपण उरलेलं जे सारण आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आपण हे सारण शिल्लक यासाठी ठेवलं आहे की आपल्याला ग्रेव्ही बनवता यावी. तुम्हाला जर ग्रेव्ही बनवायची नसेल तर तुम्ही सगळं सारण वांग्यामध्ये भरलं तरीही चालेल तेवढंच करून, पण शेवटी तेच आहे ना, सुकी सुकी वांगी अशी काय बरोबर लागणार नाही आहे, थोडी ग्रेव्ही हवीच म्हणून मी इथे टाकलेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे. आणि मग ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे वांगी शिजेल इतपतच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि आता ती थोडंसं हलवायचं आहे, जास्त वांगी हलवायची गरज नाही आहे तुम्हाला, कारण तुम्ही जेवढी जास्त वांगी हलवाल तेवढं तुमच्या वांग्याच्या मधलं तुम्ही जे सारण भरलेलं आहे ते तुमचं बाहेर येणार आहे. आणि वांग्याच्या मधलं जर सारण बाहेर आलं तर ती भ-, भरली वांगी आपण म्हणूच शकत नाही आहे, त्यामुळे जास्त हलवायची गरज नाही, थोडं थोडं नॉर्मल हलवत राहा, आप म्हणजे आपोआप ती वांगी तुमची शिजली जात आहेत आणि व्यवस्थित होत आहेत. आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी तुम्हाला शिजू द्यायची आहेत वांगी, कारण वांगी ही आपली पाण्यापेक्षा जास्त वाफेवरच शिजणार आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही पाणी आता थोडंसं राहिलेलं आहे, बाकी बऱ्यापैकी आट म्हणजे आटलेलं आहे त्यातलं पाणी. तर इथे बघा थोडं थोडं नॉर्मल नॉर्मल मी हलवते, मी जास्त हलवत नाही आहे त्याला, कारण जास्त हलवलं तर त्याच्यामधील सारण बाहेर निघेल म्हणून. त्यामुळे मी फक्त जस्ट त्याला बघते की खालून लागलं आहे की नाही वगैरे. तर इथे तुम्हाला पूर्ण लो फ्लेमवरती गॅस ठेवून तुम्हाला वांगी शिजवायचे आहेत, तरच तुमची वांगी व्यवस्थित आतपर्यंत शिजतील. आणि इथे मी आता मगाशी सांगितल्याप्रमाणे एव्हरेस्टचा किचन किंगचा मसाला मी आता ह्या स्टेजला यूज करणार आहे. तर एक चमचाभरच घालणार आहे, जास्त नाही घालणार. पण म्हणजे ह्याच्यामध्ये एवढी म्हणजे भन्नाट चव लागते का नाही, एवढी भारी चव लागते ह्या मसाल्यामुळे तुमच्या वांग्याला. तर म्हणजे ठीक आहे, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही गरम मसाला वगैरे यूज करू शकता, तोही नसेल तर स्किप केला तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे. आपलं जे आपण वाटण वगैरे बनवलं होतं त्यामुळे खूप छान वांगी लागतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे तुम्हाला कितपत ह्या वांग्यामध्ये ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी यू म्हणजे घाला आणि झाकण ठेवायचं आहे. पण थोडंसं पाणी घालणं गरजेचं आहे, कारण पहिल्यांदा आपण थोडंसं पाणी घातलं होतं, तेवढ्यातमध्ये तर काही वांगी आपली शिजत नाही आहे. तर थोडं आपण वांगी अलटीपलटी करून आपल्याला थोडंसं परत एकदा पाणी घालून तर बघू शकताय मी एक नंतर एक दोन ते तीन मिनटानंतरच लगेच मी परत झाकण काढलेलं आहे. तर वांगी आपली बऱ्यापैकी म्हणजे शिजलेली आहेत आणि पाणीही थोडंसं त्याच्यामध्ये शिल्लक आहे. तर इतपत ग्रेव्ही मला ठीक आहे, म्हणजे मी जास्त पण असं ह्यातली पूर्ण ग्रेव्हीमधलं पाणी आटवणार नाही आहे किंवा जास्त पण असं पातळ पातळ ग्रेव्ही ठेवणार नाही आहे. तर बघू शकता आपली वांगी पूर्ण शिजलेली आहेत. तर मी याला जास्त हलवणार नाही आहे, कारण वांग्यामधलं जे सारण आहे ते आपलं बाहेर येईल. आता ह्या स्टेजला आपण याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर टाकू आणि आपली भरली वांगी तयार आहेत. बघा किती छान दिसत आहेत, चवीलाही खूप छान भन्नाट होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास माझा व्हिडिओ माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा की बनवून बनवून झाल्यानंतर कमेंट करा की तुम्हाला कशी वाटली, कशी लागली वगैरे. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता, खूप छान होतात, खूप म्हणजे तुम्हाला आवडतील, अप्रतिम होतात. म्हणजे आपण जास्तही मसाला वापरलेला नाही आहे आणि कमी नाही आहे, थोड्याशा अगदी प्रमाणात मसाल्यात आपण छान वांगी बनवलेली आहेत.